श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर 10 मे 2024 या दिवशी येते अक्षय तृतीया. तर या दिवशी आपल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत, या दिवसाचं महत्त्व काय, याबद्दलचा एक ब्लॉग मी ऑलरेडी बनवलेला आहे. तर आजही तुम्हाला एक सुंदर अशी या अक्षय तृतीयाबद्दल आपल्या कुठल्या सेवा महत्त्वाच्या आहेत आणि का महत्त्वाच्या आहेत याची माहिती आपण घेणार आहोत. तर Sarita24Swami या चॅनलला पहिल्यांदाच तुम्ही पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि या अक्षय तृतीयेला तुमच्याकडे अक्षय पुण्य <laughs> नक्कीच मिळेल. सो चलो, तर पहा, अक्षय तृतीया 10 मे 2024 या दिवशी आहे. तर वार आहे शुक्रवार. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे? सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे. इव्हन तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही जसं जसं वेळ मिळेल तसं अधेमध्ये सुद्धा आपण घर स्वच्छ करायचं आहे. तर अक्षय पुण्य कमावण्याची संधी आपल्याला मिळते आहे. तर अक्षय तृतीयेलाच याच दिवशी असं म्हटलं जातं की त्रेतायुगाची सुरुवात झाली होती. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचा 6वा अवतार मानल्या गेलेल्या भगवान परशुरामांचं, म्हणजे जे चिरंजीवी परशुराम आहेत त्यांचा अवतारसुद्धा याच दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी झाला होता. भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी सुदामा जो त्यांचा परममित्र आला होता तर तो याच दिवशी आला होता. आणि याच दिवशी भगवान श्रीकृष्णांनी सुदाम्याला त्याला राजा बनवला होता, त्याला राज्य दिलं होतं, आपल्या प्रेमाची भेट म्हणून त्यांनी दिली होती. तसेच श्रीकृष्णाने द्रौपदीला याच दिवशी अक्षय अशी साडी पुरवली होती, ज्यावेळी तिचा ही कथाही आपल्याला माहिती आहे. तर ह्याच दिवशी ही घटना घडली होती. तसेच असंही म्हटलं जातं की याच दिवशी गंगा माता पृथ्वीवर अवतरली, तो हाच दिवस आहे. आणि याचप्रमाणे आपण जे आपल्या याच दिवशी माता अन्नपूर्णा माता यांचंही प्रकटीकरण पृथ्वीवर झालं होतं. तर असं अक्षय पुण्य कमवणारी आणि अक्षय साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त मानला गेलेला अक्षय तृतीयाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ज्यांनाही अजून काही नवीन तुमचं स्वतःचा बिझनेस चालू करायचा आहे, तुमचं शॉप सुरू करायचं आहे, तुमच्या काही नवीन चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, महिला असतील, पुरुष असतील, दादा ताई कोणी असेल तर या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता किंवा तुमच्या चांगल्या सवयींना सुरुवात करू शकता. कसं आहे, आपण मनुष्य प्राणी आहोत, काही गोष्टींची सुरुवात करतो आणि मध्येच मग ती बंद पडते किंवा काही कारणास्तव आपण तिकडे लक्ष देतो. जसं की नवीन वर्षात आपण संकल्प केलेला असतो की व्यायाम करायचा, वाचन करायचं, त्यानंतर फिरायला जायचं, जे काही हे आपण ठरवतो त्या गोष्टीसुद्धा कधीकधी आपण स्किप करून जातो. पण अशा काही ज्या नवीन संधी येतात आपल्यासाठी तर त्या संधींचा वापर किंवा उपयोग आपण नक्कीच केला पाहिजे. आणि म्हणतो ना, सोन्याहून पिवळं असं जे म्हणतात, तर तो हा दिवस आहे. तर ह्या दिवसात तुम्ही कुठलंही सुंदर अशा कामाची सुरुवात करा, मुहूर्त बघायची काहीच गरज नाही.
कारण पूर्ण दिवस म्हणजे एक शुभ मुहूर्त, शुभ घटिका, शुभ पळी म्हटली जाते. तर तुम्ही ह्या पूर्ण दिवसामध्ये खूप छान छान गोष्टींचं तुम्ही नियोजन करा, तुम्हाला काय काय करायचं आहे तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर काही विद्यार्थी असतील जे एक्झाम्स देत असतील किंवा गव्हर्मेंट एक्झाम असतील किंवा तुमच्या अजून काही महत्त्वाच्या परीक्षा असतील तर त्याचीसुद्धा तुम्ही सुरुवात करा. आणि त्या दिवशी अवश्य तुम्ही ह्या सगळ्यात महत्त्वाचं आता ज्या महिला ज्यांच्याकडे घरात आर्थिक चणचण आहे तर त्यांनी कुठली सेवा करायच्या आहेत आणि कुठल्या गोष्टी करायच्या आहेत ह्याही तुम्हाला सांगेन. महिला असतील किंवा पुरुष असतील जे असतील तर या दिवशी पहा आपल्याला आपल्याकडे जे काही आपण सेवा करतो, दानपुण्य करतो तर ते अक्षय पटीने आपल्यापर्यंत पोहोचतं. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचं मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओ सांगितलं होतं की अक्षय पात्र आपल्याला त्या दिवशी हां तर सगळ्यात महत्त्वाचं अजून एक विसर राहिलं की पहा भगवान श्रीकृष्णाने जेव्हा युधिष्ठिरांसोबत जेव्हा हे संत आणि ऋषीमुनी राहायला होते, जेव्हा महाभारताचा वेळ होता त्यावेळेला युधिष्ठिराला चिंता होती की या सगळ्यांना मी अन्न कसं पुरवणार. तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्याप्रमाणे सूर्यदेवाची उपासना केली आणि सूर्यदेवांनी त्यांना अक्षय पात्रा जे म्हणतो आपण, जी अक्षय थाळी म्हणतो, तर ही अक्षय थाळी ह्याच दिवशी युधिष्ठिराला मिळाली होती, जेणेकरून त्यांनी पूर्ण आपल्या सेनेचं असेल किंवा जी त्यांच्याकडे ऋषीमुनी होते त्या सगळ्यांचं जेवण या अक्षय पात्रामधून त्या सगळ्यांना त्यांनी अन्न पुरवठा केला होता. तर त्याचप्रमाणे महाभारत जेव्हा व्यासमुनींनी महाभारत लिहायला सुरुवात केली तर तोही दिवस हाच होता. तर भगवान कृष्ण गणेशांनी याची सुरुवात केली होती महाभारत लिहायला, तर तोही दिवस सुवर्ण दिवस होता, तो अक्षय तृतीयाचाच होता. तर अक्षय तृतीयेला आपल्याला बघा आपण उदक दान करायचं आहे तर काय करायचं आहे, उदक पात्र जे असतं म्हणजे मातीचा घडा जो असतो, मग तो छोटा असेल मोठा असेल त्याचा आपण घरात पूजाही करायची आहे आणि ती गरजू व्यक्तीला ते दान तुम्ही करायचं आहे. म्हणजे या दिवशी उदक दान आणि उदक पात्र जर दान केलं याचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर हेही तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. तुम्ही उदक म्हणजे पाणी, तर पाण्याचं जे पात्र आहे तर ते मातीच्या घाटीतच का, तर ह्याचंही अनन्य म्हणजे म्हणतो ना काही आपण धातू कुठल्या दिवशी काय धातू द्यायचे किंवा काय, ह्या प्रत्येकाचा एक काहीतरी त्याच्या मागे शास्त्रीय म्हणा किंवा एक महत्त्वाचं रिझन त्याच्या मागे असतं. तर ह्या दिवशी आपण मातीचा घडा त्याची पूजा करायची आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. कारण पाणी म्हणजे अमृत आहे, आपल्या पृथ्वीवरचं अमृत म्हणजे पाणी आहे. तर ह्या पाण्यासाठी असंही म्हटलं जातं की तिसरं महायुद्ध हे पाण्यासाठीच होणार आहे. कदाचित ती वेळ कधी येईल काय माहिती नाही आपल्याला, पण भाकीत असंच आहे की तिसरं महायुद्ध हे पाण्यासाठी होणार आहे. तर म्हणून पाणी किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांनाच आता हे माहिती आहे. तर म्हणून आपल्याला भरपूर पाऊस पडला तरच पाणी मिळतं. तर मागच्या वर्षी आपल्याला आपण पाहतो की पाऊस खूपच कमी पडला, त्याच्यामुळे धनधान्य हे ते महागाई या गोष्टींना आपल्याला सामना करावा लागला. तर म्हणून उदकाचं ह्या दिवशी म्हणजे ह्या सृष्टीवर या पृथ्वीवर व्यवस्थित पाऊस पडावा ही आणि त्यानंतर जे धान्य आहे, पीक आहे ते व्यवस्थित आपल्याला मिळावेत यासाठी आपण प्रार्थनाही करतो. आणि उदकाची म्हणजे या पाण्याची घटी म्हणजे मातीच्या घटीची पाणी आपण पूजा करतो आणि मग हे आपल्याला एका सत्पात्री कुणालाही जर गरजू असेल तर त्यांना ते दान करू शकता तुम्ही. त्याचबरोबर पहा, या दिवशी आपण सोने चांदी खरेदी तर करत असतो, त्यांना शक्य आहे ते खरेदी कराच, कारण या दिवशी खरेदी केलेलं जे सोनं किंवा चांदी असेल, महत्त्वाच्या वस्तू, दागदागिने, मोती, हिरे काही असेल तर ते कधीही मोडायची तुमच्या वेळ येत नाही असंही म्हटलं जातं. म्हणून शुभ घटकेलाच आपण मोस्टली जर तुम्हाला काही सोनं करायचं असेल किंवा महत्त्वाच्या गोष्टी, मग देवाचे टाक असतील, तुम्हाला जे लागणार असतील, तुमचे कुलदैवत कुलदेवी यांचे टाक असतील तर ते सुद्धा तुम्ही या दिवशीच करून घेऊ शकता. तर महालक्ष्मीची मूर्ती आपल्या देवघरात ही असायलाच हवी. ती जास्त मोठी नको, पण छोटी जरी असेल तर ती व्यवस्थित असायला हवी. आणि ती जर तुमच्या घरी नसेल तर माता लक्ष्मीची सुद्धा तुम्ही या दिवशी मूर्तीची स्थापना करू शकता किंवा त्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. तसेच अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते ती सुद्धा आपल्या घरामध्ये अवश्य असायला हवी, आपल्या देवघरामध्ये असायला हवी. तर देवघरामध्ये लागणाऱ्या ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत त्यांची खरेदीसुद्धा आपण या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपल्याला करायची आहे. अक्षय तृतीयेला भगवान विष्णूंचे जास्तीत जास्त आपल्याला नामस्मरण करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम घ्यायचं आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्र जर तुम्हाला म्हणता आलं तर ह्या ह्या गोष्टी ज्या सेवा आहेत यांची आवर्तनं जरी करता आली तर ती आवर्तनंसुद्धा करायची आहेत. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे उपाय आहेत ते सुद्धा आपण या दिवशी करू शकतो. तर बघा, ज्या महिलांचे दागिने आधीच बनवलेले असतात तर ते तुम्ही या दिवशी काढून त्याची स्वच्छता किंवा व्यवस्थित पुसून वगैरे ठेवून तुम्ही या दिवशी माता लक्ष्मींपुढे ह्या जसं आपण दिवाळीची पूजा असते त्याचप्रमाणे ह्या आजच्या दिवशीसुद्धा तुम्ही घरच्या घरी जर माता लक्ष्मीसमोर ह्या सगळ्या गोष्टी ठेवून महत्त्वाच्या ज्या आपल्या घरातील दागदागिने असतील, पैसे असतील ते ठेवून त्याच्यामध्ये धने, हळदी कुंकू टाकून, अक्षदा टाकून तुम्ही त्याची पूजा केली आणि माता लक्ष्मीला आवडणारे पांढरे फूल, खीर असेल, पुरणपोळी असेल तर किंवा ज्या ज्या तुम्हाला ह्या गोष्टी आहेत त्यांना माता लक्ष्मीला व्हायच्या आहेत तर त्या तुम्ही देऊ शकता आणि माता लक्ष्मीचा आशीर्वादही घेऊ शकता. तर या दिवशी शुद्ध हळदी जी असते, जी आपण पूजेमध्ये वापरतो, तर या हळदीमध्ये थोडंसं गुलाबजल मिसळून हे सुगंध किंवा अत्तर मिसळून तुम्ही गुलाब अत्तर मिसळा किंवा जो सुगंधित अत्तर असतील ते मिसळून तुम्ही ते थोडंसं पूजेमध्ये सुद्धा वापरू शकता, माता लक्ष्मींना सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि तुमचे जे काही महत्त्वाचे वस्तू घरात आहेत, दागिने असतील किंवा काय, त्यांनासुद्धा थोडं थोडं तुम्ही हे लावून त्याची पूजा करू शकता. तसेच हळदीचं स्वस्तिकसुद्धा आपल्याला दरवाजावर, मुख्य दरवाजावर करायचं आहे, दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला आणि आतल्या बाजूला हळदीचं स्वस्तिक करून त्यावर तुम्ही हळदी कुंकू थोडंसं आणि अक्षता टाकून तुम्ही त्याची पूजा करू शकता. कारण माता लक्ष्मीला प्रसन्न म्हणजे आवडणाऱ्या वस्तूंमध्ये ही सुद्धा आहे. आणि आपलं घर म्हणजे बघा, लक्ष्मी जेव्हा प्रवेश करते घरामध्ये तेव्हा आपलं घर इतके सुंदर नीटनेटकं असायला हवं. शुभचिन्हांचा वापर आपण मॅक्झिमम करायला हवा. दरवाजावर तुम्ही शुभ लाभ लिहू शकता. तर त्याप्रमाणे स्वस्तिकसुद्धा काढू शकता. तर भारतीय संस्कृती आणि भारतीय परंपरा आपल्या इतक्या सुंदर आहेत, त्या जर ते रिच्युअल्स आपण जर फॉलो केले तर आपल्याला खूप सुंदर त्याची अनुभूती येते. बरेच जण बघा वेस्टर्न कल्चर इझिली अवलंबतात आणि आपल्या जुन्या पुराण्या हे जुनं झालं, हे आता कोण करतं असं म्हणून तुम्ही त्या सोडून देता आणि मग वेस्टर्न कल्चर नवीन आहे म्हणून तुम्ही ते फॉलो करता. पण ह्या आपल्याच गोष्टी ज्या आहेत त्या त्या वेगळ्या पद्धतीने ते लोक त्याचा म्हणतो ना त्या फॉलो करत असतात. पण तेव्हा आपल्याला हे रिअलाईज व्हायला खूप कमी वेळ लागतो किंवा खूपच जास्त वेळ लागतो आणि कळत नाही. तर आपल्या ह्या ज्या रिच्युअल्स आहेत, भारतीय संस्कृती परंपरा ज्या आहेत, ह्या आपल्या ऋषीमुनींनी खूप विचार करून आणि खूप बुद्धिमत्तेने आपल्याला इझिली दिलेलं आहे. आपण त्या फक्त जर फॉलो केल्या आणि त्यांचा अवलंब जर केला तर आपल्याही घरात आणि आपल्याही या जीवनात सुखसमृद्धी येईल आणि समृद्धी मिळेल, भरभराटी मिळेल. तर या अक्षय तृतीयेला तुम्हाला ही सुखसमृद्धी भरभराटी मिळेल. खूप सुंदर तुमचं आरोग्य राहो, तुमच्या कुटुंबाचं आरोग्य राहो आणि तुमच्याकडून खूप छान अशा स्वामींच्या सेवा घडो, स्वामींचं कार्य घडो आणि अक्षय असं पुण्य तुम्हा सर्वांना मिळो. तर पहा, झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. तर Sarita24Swami या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला हे या अक्षय तृतीयेला खूप छान अशा गोष्टी मिळतील. तर आणि तसेच अक्षय तृतीयाबद्दल अजून महत्त्वाची काही माहिती असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येईल. चला तर मग परत एकदा भेटू. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.